तुम्ही पण दापोलीमध्ये स्टे शोधताय, ते पण बीचच्या अगदी जवळ, तर सोमेश प्रीत रिसॉर्ट हे सर्वात बेस्ट असणार आहे. चला दाखवतो.
दापोली लाडघरमध्ये असलेलं हे बीच टच रिसॉर्ट ना माझं सर्वात फेवरेट आहे. रिसॉर्टचं नाव आहे सोमेश प्रीत रिसॉर्ट. आपलं welcome ना welcome ड्रिंक्सनी केला जातो आणि हे रिसॉर्ट फक्त फॅमिली आणि कपलसाठीच आहे. रूममध्ये सगळं काय अवेलेबल आहे. Neat and clean room, T V, wifi, extra mattress आणि फ्रीज सगळं असणार आहे. पण मेन म्हणजे रूमच्या बाहेरून जो व्ह्यू दिसतो ना तो खरंच बेस्ट आहे. जर तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असाल तर प्रायव्हेट पार्किंग सुद्धा अवेलेबल आहे. आपल्याला सनसेट एन्जॉय करण्यासाठी बाहेर प्रॉपर सिटिंग एरिया आहे आणि इथून सनसेट ना खरंच खूपच भारी दिसतो. आणि इथला एक्सपिरियन्स ना मी खरंच बोलू टेन आउट ऑफ टेन असणार आहे, कारण की क्वालिटी, रूम, फूड आणि सगळं काय परफेक्ट आहे. कपल्स, फॅमिली भरपूर एन्जॉय करतात आणि रिस्की सुद्धा नाही आहे हा बीच. रात्री इतका सुंदर माहोल होतो ना, चारी दिशेला लाईटी असतात आणि खूप भारी वाटतं. असं वाटतं की कुठल्या बाहेरच्या देशात. आणि जर तुम्ही काही ड्रिंक करत असाल, स्टार्टर पाहिजे असेल, त्यामध्येही बरेच व्हरायटीज आहेत. आणि मी ते जेवणामध्ये फिश थाळी घेतली होती. दापोलीत आलो आणि मासे नाही खाणार असं होणार का? मस्त रस्सा, सोलकढी, चपाती आणि मासा, आहा मजा आली खाऊन. मस्त क्रंचीनेस जो बनवलेला ना, तुम्हाला सगळ्या प्रकारचे फिश मिळणार. आणि इथली स्वीट डिश म्हणजे सर्वात फेवरेट मोदक. हा, त्याच्यावरती मस्त तूप टाकलं आणि जे खाल्लं ना, एक मोदक खाऊन डायरेक्ट गार पडलो मी, इतकं टेस्टी होतं. सकाळी लवकर उठलो, लाटांचा आवाज येत होता, नाश्ता केला आणि डायरेक्ट गेलो बोटिंगला. तुम्ही मॉर्निंगला बोटिंग बुक करू शकता. तुम्हाला तिथे डॉल्फिन सुद्धा पाहायला मिळतील. ही व्हिडिओ आवडली असेल ना तर लवकरात लवकर शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. Thank you so much. पुन्हा भेटूया.